नमस्कार मित्रांनो, तुमचं हिंदकेसरी मथुर या चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, येत्या 21 जूनला पेडगाव हिंदकेसरी हे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही नामवंत नंदींचे संभावित पैरे जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांचा लाडका हो मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूरचा पायरा हा छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन सोबत असणार आहे. तसेच आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या दुसरा किंग सुंदरचा पायरा हा भुंगासोबत असू शकतो. कमी वेळात जास्त मैदान गाजवणाऱ्या अर्जुनचा पायरा हा लारासोबत असण्याची शक्यता आहे. तसेच पिंटू शेट मोडक वडके यांचं देखणं रूप सुंदर उर्फ कॉकटेलचा पायरा हा पिस्टन 2211 सोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या बिनजोडच्या बेताज बादशाह मथुरचा पायरा हा रणजित निंबाळकर सरांच्या हिंदकेसरी सर्जेसोबत असण्याची शक्यता आहे. व मागड्या तात्यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर आणि नाशिक एक्सप्रेस गुरु ही जोडी पुन्हा एकदा पेडगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसू शकते. जीवन डायव्हर निनाम यांचा सुंदरचा पायरा हा समीर बाया इस्लामपूर यांच्या माणिकराव सोबत असू शकतो. ही जोडी सुद्धा पुन्हा एकत्र पळताना दिसू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला मी संभावित पैरे सांगितले आहे आणि त्यातील काही नंदींचे पैरे बदलण्याची शक्यता असू शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.